एकीकडे सुप्रीम कोर्टानं भरत गोगावलेंची प्रतोदपदी करण्यात आलेली नियुक्ती बेकायदेशीर ठरवली, तसंच तत्कालीन विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी राज्यपालांना लिहिलेल्या बहुमत चाचणीविषयीच्या पत्रावरही ताशेरे ओढलेत. देवेंद्र फडणवीसांनी ठाकरे सरकार विरोधात अविश्वास ठराव का आणला नाही असा सवाल कोर्टानं विचारलाय.
सत्ता संघर्षाच्या निकालात सर्वोच्च न्यायालयानं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर ताशेरे ओढलेत.
The governor relied on the letters written by Mister Fadnavis and seven independent M L As, calling upon him to direct Mister Thackeray to prove his majority on the floor of the House. First, both Mister Fadnavis as well as the seven M L As could have well moved a motion of no confidence. Nothing prevented them from doing so. Second, a request by some M L As for a direction to the Chief Minister to prove his majority does not, taken alone, amount to a relevant and germane reason to call for a floor test.
सत्ता संघर्षाच्या दरम्यान वेगवान राजकीय घडामोडी घडल्या. एकनाथ शिंदे यांच्या बंडानंतर तत्कालीन विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांना एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात त्यांनी ठाकरे सरकारच्या विरोधात बहुमत चाचणी घेण्याची मागणी केली होती. devendra fadnavis यांच्यासह सात आमदारांच्या त्यावर सह्या होत्या. या पत्राच्या आधारे भगतसिंह कोश्यारी यांनी उद्धव ठाकरे यांना बहुमत चाचणी घेण्याचा आदेश दिला होता आणि त्याच पत्रावरून सर्वोच्च न्यायालयानं फडणवीस यांच्यावर ताशेरे ओढलेत. फडणवीस यांनी भगतसिंह कोश्यारी यांना लिहिलेल्या पत्रात आमदारांचा सरकारला पाठिंबा नसल्याचा कोणताही उल्लेख कोर्टाला आढळून आला नाही. तसंच केवळ एका पत्रावरून राज्यपालांनी बहुमत चाचणीसाठी बोलावणं चुकीचं असल्याचंही न्यायालयानं म्हटलंय. फडणवीस यांनी राज्यपालांना पत्र लिहिण्याच्या ऐवजी ठाकरे सरकारवर अविश्वास ठराव का आणला नाही असा प्रश्नही न्यायालयानं उपस्थित केला. राज्यपाल कोश्यारी यांनी अधिवेशन बोलावण्याची आवश्यकता नव्हती असं परखड मत घटनापीठानं व्यक्त केलं.
ये टिप्पणी करने के बावजूद उस निर्णय को या हुए हुई जो प्रोसेस है, स्टेटस को एंटे, ये नहीं किया जा सकता, ये स्पष्ट रूप से जब सुप्रीम कोर्ट कहता है तो मैं ऐसा मानता हूं कि आगे आने वाले दिनों में किस प्रकार से निर्णय लेते समय गवर्नर साहब ने क्या क्या करना चाहिए, मैं ऐसा मानूंगा कि उसके लिए एक प्रकार से उन्होंने एक एक राह दिखाई है.
राज्यातील सत्ता संघर्षावर झालेल्या सुनावणीत तत्कालीन विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी तत्कालीन राज्यपाल कोश्यारी यांना लिहिलेल्या पत्रावर दोन्ही बाजूनं जोरदार युक्तिवाद झाला होता. उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना पदावरून दूर केल्यानंतरही भगतसिंह कोश्यारी यांनी शिंदेंना मान्यता दिली होती आणि त्याच मुद्द्यावरून न्यायालयानं उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांना फटकारलंय. Bureau report, news eighteen Lokmat.